शिक्षण प्रसारक मंडळ चिखलीद्वारा संचलित डोणगाव येथील मदन वामन पातुरकर विद्यालयात दिनांक 15 ऑगस्ट रोजी भारतीय स्वातंत्र्याचा 78वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी डोणगाव नगरीतून प्रभात फेरी मार्गाने रॅली काढण्यात आली. त्यानंतर विद्यालयाच्या प्रांगणात विविध स्पर्धांमध्ये भाग घेणाऱ्या गुणानुक्रमे येणाऱ्या विद्यार्थ्यांचा तसेच मार्च 2023 मध्ये इयत्ता 10वी आणि 12वी गुणानुक्रमे येणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्थानिक सल्लागार नागेश राजबिंडे यांची प्रमुख अतिथी म्हणून विद्यालयाचे पालक संचालक गोपाल बोरा, माजी प्राचार्य राजेंद्र उमाळे, प्राचार्य उमेश जाधव, गजानन चव्हाण, बबन गोरे, राजकुमार सारडा यांच्यासह डोणगाव अर्बन सोसायटीचे अध्यक्ष वृषांक चव्हाण, शेतकरी नेते ज्ञानेश्वर टाले यांच्यासह सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या राजमाता जिजाऊ फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर ऋतुजा चव्हाण आणि कल्पना टाले आणि राजूरकर ताई उपस्थित होत्या. यावेळी विद्यालयातील गुणानुक्रमे येणाऱ्या विद्यार्थ्यांना तसेच इंग्रजी, मराठी आणि हिंदी विषयात सर्वाधिक मार्क घेणाऱ्या विद्यार्थ्यांना रोख पारितोषिक मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. तसेच शाळेतील होतकरू गुणवंत विद्यार्थ्यांना सामाजिक कार्यात अग्रेसर असणारी डोणगाव अर्बन सोसायटीच्या वतीने विद्यालयातील गुणवंत होतकरू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आणि गणवेश प्रमुख मान्यवरांच्या हस्ते वितरित करण्यात आला. प्रतिनिधी गजानन नरवाडे, NTV news Marathi, Mehkar, Buldhana.